पालघर जिल्ह्यातील विक्रमगड येथे एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाअंतर्गत चालवल्या जाणाऱ्या आश्रमशाळेत एका 8वीच्या विद्यार्थ्याने आत्महत्या केल्याची अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत असून आश्रमशाळेतील विद्यार्थ्याच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. विक्रमगड येथील आदिवासी सेवा मंडळ निवासी प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळेत ही दुर्दैवी घटना घडली आहे. शाळेत सकाळी प्रार्थना सुरू असतानाच इयत्ता 8वीमध्ये शिकणाऱ्या एका विद्यार्थ्याने वसतिगृहातील आपल्या खोलीमध्ये दोरीने गळफास घेऊन आपले जीवन संपवले. 8वीमध्ये शिकणाऱ्या या विद्यार्थ्याने नेमके कोणत्या कारणामुळे टोकाचे पाऊल उचलले याचे कारण मात्र अद्यापही स्पष्ट नाही. या घटनेची माहिती मिळताच पोलीस तातडीने आश्रमशाळेत दाखल झाले. पोलिसांनी विद्यार्थ्याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला असून या आत्महत्येमागील नेमके कारण काय आहे याचा अधिक तपास सुरू केला आहे. या घटनेमुळे आदिवासी विकास प्रकल्पाच्या आश्रमशाळांमधील विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्याचा आणि त्यांच्यावरील ताणाचा मुद्दा गंभीर बनला आहे. RB न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, मोखाडा.